नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. सुनील तटकरे सध्या चर्चेचा विषय ठरले. भाजपशी वाढणारी त्यांची जवळीक आणि दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाला असणारा त्यांचा विरोध या भूमिकेमुळे सुनील तटकरे सध्या प्रचंड ट्रोल होत आहेत. त्यांच्यावर अनेक स्तरातून आरोप केले जात आहेत, अनेक चर्चा त्यांच्याबद्दल होत आहेत. अर्थात काय तर राज्याच्या राजकारणात वादाचा किंवा चर्चेचा केंद्रबिंदू सध्या सुनील तटकरे ठरले. दोन हजार नऊ साली सुद्धा अगदी अशाच प्रकारे सुनील तटकरे चर्चेत आले होते, कारण त्यावेळी अनिकेत तटकरे आणि अदिती तटकरे या त्यांच्या मुलांनी अडीचशे एकरच्या जमीन खरेदीचे आणि खुद्द तटकरेंनी श्रीवर्धन जवळ रिसॉर्ट बांधण्यासाठी बाराशे एकरची जमीन खरेदी केल्याचे आरोप त्यांच्यावर लागले होते. ते प्रकरण हायकोर्टातही गेलं होतं. त्यावेळी तटकरे राज्यात जलसंपदा मंत्री होते आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीही होते. त्याही वेळी त्यांच्या संपत्तीची जोरदार चर्चा सुरू झाली होती आणि आताही पुन्हा एकदा त्यांच्या संपत्तीबद्दल जोरदार चर्चा सुरू झाली आहे. म्हणून आजच्या पैसा पाणीच्या सेगमेंटच्या या व्हिडिओतून सुनील तटकरे यांच्या टोटल संपत्तीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुनील तटकरे यांनी दोन हजार चोवीस मध्ये रायगड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात आपल्या संपत्तीबद्दल माहिती दिलेली आहे. दोन हजार चोवीस ला दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांच्याकडे चल आणि स्थावर अशी एकूण आठ कोटी बासष्ट लाखांची मालमत्ता आहे. सुनील तटकरे यांच्या संपत्तीत दोन हजार एकोणीसच्या तुलनेत एक्केचाळीस लाख बासष्ट हजारांची वाढ झाली आहे. तर तटकरे यांच्या पत्नी वरदा तटकरे त्यांच्याकडे पाच कोटी चौऱ्याण्णव लाख इतकी चल आणि स्थावर मालमत्ता आहे. तटकरेंनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्राप्रमाणे त्यांच्याकडे सोने चांदीचे दागिने, वाहन अशी चल संपत्ती चार कोटी सतरा लाख चौदा हजार रुपयांची आहे. सोबतच त्यांच्याकडे एक इनोव्हा कार सुद्धा आहे. तटकरे यांच्याकडे एकूण स्थावर मालमत्ता चार कोटी पंचेचाळीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांची आहे. चल व स्थावर अशी एकूण आठ कोटी बासष्ट लाख त्र्याण्णव हजारांची संपत्ती त्यांच्याकडे आहे. तर तटकरे यांच्या नावावर एक लाख चौदा हजारांचं कर्जही आहे. या व्यतिरिक्त सुनील तटकरे यांच्या पत्नी वरदा तटकरे त्यांच्याकडे एक कोटी बावीस लाख सत्तावन्न हजारांची चल तर चार कोटी बहात्तर लाख सतरा हजारांची स्थावर मालमत्ता आहे. वरदा तटकरे यांच्या नावावर एक ट्रॅक्टरही आहे. वरदा तटकरे यांच्याकडे एकूण पाच कोटी चौऱ्याण्णव लाख चौऱ्याहत्तर हजारांची चल आणि स्थावर मालमत्ता आहे आणि त्यांच्यावर कोणतंही कर्ज नाही. अर्थात सुनील तटकरे आणि त्यांच्या पत्नी वरदा तटकरे या दोघांच्या एकूण संपत्तीबद्दल बोलायचं झालं तर त्यांची संपत्ती चौदा कोटी सत्तावन्न लाख अडुसष्ट हजार इतकी आहे. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्याकडे चल आणि स्थावर अशी एकूण बारा कोटी चौऱ्याहत्तर लाख सत्याऐंशी हजार इतकी संपत्ती होती. दोन हजार एकोणीस ते चोवीस या पाच वर्षात दोघांच्या संपत्तीत जवळपास एक कोटी ब्याऐंशी लाख एक्क्याऐंशी हजारांची वाढ झाली आहे. आता हे झालं सुनील तटकरेंच्या संपत्तीबद्दल. पण तटकरे सध्या एका वेगळ्या मुद्द्यावरून जास्त ट्रोल होत आहेत.
तो मुद्दा आहे दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाला त्यांचा असलेला विरोध. असं म्हटलं जातंय की सुनील तटकरे यांना दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण नकोय, कारण विलिनीकरण जर झालं तर तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचं राजकीय महत्त्व त्या पक्षामध्ये कमी होऊ शकतं. म्हणून तटकरे विलिनीकरणाच्या मुद्द्यावर नकारात्मक सूर दाखवत आहेत, अशा चर्चा सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहेत. बाकी तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि पैसा पाणीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणत्या नेत्याची संपत्ती जाणून घ्यायची आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा.